राजकारणातल्या काही गोष्टी या कधीच समोर येत नाहीत असं म्हणतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2019 ते 2024 या 5 वर्षाच्या कालखंड राजकारणात इतक्या घडामोडी घडल्यात आणि त्यातल्या फार कमी घडामोडी सर्वसामान्य नागरिकांना माहिती आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अशाच एका घटनेचा उल्लेख केला, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात गदारोळ उडालेला आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारच्या काळात देवेंद्र फडणवीस यांना अटक होणार होती का? भाजपाचे आमदार कोण फोडणार होतं? एकनाथ शिंदे नेमक्या कोणत्या संकटात होते? हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. जशा जशा लोकसभा निवडणुका रंगत चालल्यात तशा तशा राजकारणातल्या अनेक गुप्त घडामोडी या समोर येतात. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना एक मोठा कट महाराष्ट्राच्या राजकारणात शिजत होता आणि निशाणावर होते महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तर नेमकं काय घडलं होतं? ठाण्यामध्ये नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी एकनाथ शिंदे यांनी सभा घेतली आणि या सभेत एकनाथ शिंदे यांनी अपेक्षेप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली. यावेळेस टीका करताना एकनाथ शिंदे यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला, त्यामुळे सगळा महाराष्ट्र हादरून गेला. देवेंद्र फडणवीस यांना तुरुंगामध्ये टाकून भाजपाचे 20 ते 25 आमदार फोडण्याचा प्लॅन उद्धव ठाकरे यांचा होता असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात बोलताना केला. जर उद्धव ठाकरे यांचं प्लॅनिंग यशस्वी झालं असतं तर एकनाथ शिंदे यांचं राजकारण संपलं असतं, पण ठाकरेंचा हा प्लॅन मी उधळून लावला आणि त्यांचाच करेक्ट कार्यक्रम केला असं एकनाथ शिंदे भाषणात बोलताना म्हणाले. आनंद दिघे यांच्याबद्दल बोलतानाही एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली. आनंद दिघे यांची लोकप्रियता उद्धव ठाकरे यांना खूपच टोचत होती आणि म्हणूनच आनंद दिघे यांचं जिल्हा प्रमुख पद काढण्याचं कारस्थान आखण्यात आलं होतं. दिघे इस्पितळात असताना त्यांना पद सोडण्याचा निरोप दिल्यामुळे ते बेचैन होते असा सनसनाटी आरोप शिंदेंनी ठाकरेंवर केला. पण ज्या प्रकरणात देवेंद्र फडणवीस यांना ठाकरे अडकवणार होते ते प्रकरण नेमकं होतं तरी काय? तर रश्मी शुक्ला फोन टॅपिंग प्रकरणामध्ये आणि पोलिसांच्या बदल्यामध्ये जो घोटाळा झाला होता त्या आरोपांच्या चौकशीसाठी फडणवीस यांना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना गृह खात्याकडून नोटीस बजावण्यात आली होती. तत्कालीन पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला यांनी महाराष्ट्रातला नाना पटोले यांच्यासह काही राजकारण्यांचे अवैधरित्या फोन टॅपिंग केले होते. तसेच महाराष्ट्र पोलिसांच्या बदल्या झाल्या होत्या, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देवेंद्र फडणवीस यांच्यावर करण्यात आला होता. देवेंद्र फडणवीस तेव्हा विरोधी पक्षनेते होते. केंद्रीय गृह सचिवांची भेट घेऊन या झालेल्या घोटाळ्याची माहिती फडणवीस यांनी केंद्र सरकारला दिली होती आणि त्यानंतर हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले होते.
या सगळ्या प्रकरणामध्ये सिक्रसी कायद्याचा भंग झाल्याचा आरोप देवेंद्र फडणवीस यांच्यावर ठेवण्यात आला आणि मुंबई पोलिसांना चौकशीसाठी प्रश्नावली पाठवली होती. त्या प्रकरणात देवेंद्र फडणवीस यांची चौकशी मुंबई पोलिसांकडून केली जाणार होती. मुंबई पोलिसांनी देवेंद्र फडणवीस यांच्या घरी जाऊन या संदर्भात चौकशी केली, मात्र नंतरच्या काळात या चौकशीतून काहीही निष्पन्न झालं नाही. 3च महिन्यानंतर जून 2022 मध्ये ठाकरे यांचं सरकार कोसळलं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बनले. महाराष्ट्रात सत्तांतर झाल्यानंतर रश्मी शुक्ला यांची फाईल क्लोज करण्यात आली आणि त्यांना क्लीन चिट देण्यात आली. एकनाथ शिंदे यांनी याच प्रकरणाचा संदर्भ देऊन उद्धव ठाकरे हे फडणवीस यांना अटक करणार होते असा गौप्यस्फोट केला. देवेंद्र फडणवीस यांनी देखील या बातमीला वेळोवेळी दुजोरा दिला. आता या सगळ्या प्रकरणात रश्मी शुक्ला यांच्या प्रकरणाचं पुढे काय झालं, तर त्याचं असं आहे की देशामध्ये फोन टॅपिंगचे काही केंद्र सरकारनं घालून दिलेले नियम आहेत. यामध्ये राष्ट्रविघात कृत्य, अतिरेकी संघटनांशी संबंध या प्रकाराशिवाय कोणाचंही फोन टॅपिंग करता येत नाही. आणि जर फोन टॅपिंग करायचं असेल तर पोलीस खात्यातला उच्चपदस्थ अधिकाऱ्याच्या परवानग्या लागतात. असं असताना देखील रश्मी शुक्ला या पुण्याच्या आयुक्त असण्याच्या काळात काँग्रेस नेते नाना पटोले, संजय काकडे, आशिष देशमुख, बच्चू कडू यांनी त्यांचे फोन टॅप करण्यात आले. हे प्रकरण विधानसभेत गाजलं आणि त्यानंतर राज्य सरकारने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती स्थापन केली. या समितीनं रश्मी शुक्ला यांना दोषी ठरवलं आणि त्यानंतर त्यांच्यावर कारवाईचे संकेत दिले. पण देवेंद्र फडणवीस यांचं सरकार येताच रश्मी शुक्ला यांची फाईल क्लोज करण्यात आली आणि त्यांना क्लीन चिट देण्यात आली. आता निवडणुकांच्या तोंडावर उद्धव ठाकरे यांचं हे प्लॅनिंग शिंदे यांनी सांगून टाकल्यामुळे ठाकरे गटाची मोठी अडचण होऊ शकते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.